नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. जीव गेला तरी चालेल पण अजिबात आपल्या घरासमोर ही झाडे चुकूनही लावू नका, नाहीतर संपूर्ण घर होईल बरबाद. चला तर मग पाहूया अशी कोणती झाडे आहेत ज्यामुळे आपल्याला नुकसान होईल. आपल्या शास्त्रामध्ये आपल्याला विविध गोष्टींची माहिती पाहायला मिळते. म्हणजेच शास्त्रामध्ये दिल्या गेलेल्या माहितीवरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी कशी आपल्याला प्राप्त करता येईल हे आपण जाणून घेऊ शकतो. तसेच शास्त्रामध्ये आपल्याला अनेक उपाय देखील सांगितले आहेत. म्हणजेच आपल्या जीवनातील दुःख अडीअडचणी दूर होण्यासाठी काही विशेष उपाय जर आपण केले तर यामुळे देखील आपल्या जीवनातील दुःख कमी होते. तर आपल्या आजूबाजूला आपण विविध प्रकारची झाडे पाहिलीच असतील आणि ही झाडे आपल्या आयुर्वेदिकदृष्ट्या खूपच महत्त्वाची ठरतात. झाडामुळे आजूबाजूचे वातावरण देखील खूपच प्रसन्नदायी वाटते. त्याचप्रमाणे ऑक्सिजनचा पुरवठा देखील आपल्याला भरपूर प्रमाणात या झाडांपासून मिळत असतो. तसेच आपल्या विविध रोगांवरती, आजारावरती आपल्याला ही झाडे खूपच फायदेशीर ठरतात. तर आज मी तुम्हाला अशा काही झाडांविषयी सांगणार आहे. म्हणजेच ही झाडे आपल्याला आपल्या घरासमोर असतील तर आपली प्रगती होत नाही. चला तर मग पाहूया अशी कोणती झाडे आहेत. आपल्या शास्त्रामध्ये अशी काही झाडे सांगितली आहेत ज्या झाडांमुळे आपली प्रगती देखील होते. परंतु अशी काही झाडे आहेत, ही झाडे आपल्या घरासमोर आपण जर लावली तर यामुळे आपली प्रगती होत नाही, कोणत्याही कामात यश मिळत नाही किंवा घरामध्ये सतत वादविवाद, भांडणं, तंटे होतात आणि त्यामुळे मग आपल्या घरामध्ये लक्ष्मी राहत नाही. शास्त्रानुसार अनेक झाडेही आपल्या प्रगतीसाठी खूपच फायदेशीर ठरतात. जसे की मनी प्लांट, जे झाड हे प्रत्येकजण लावलेलं आपण पाहिलंच असेल, कारण हे प्रगतीसाठी खूपच शुभ मानलेले गेले आहे. तर आज आपण अशा झाडांविषयी पाहूयात. ही झाडे आपल्याला चुकूनही आपल्या घरासमोर लावायची नाहीत. त्यातील पहिले झाड आहे ते म्हणजे चिंच. चिंच नाव ऐकल्यानंतर आपल्याला लगेचच तोंडाला पाणी सुटते. अनेक जणांना चिंच खूप आवडते, परंतु हे चिंचेचे झाड जर आपल्या घरासमोर असेल तर यामुळे आपल्या कामामध्ये खूप सारे अडथळे निर्माण होतात, आपली प्रगती होत नाही, प्रगतीमध्ये खूपच अडचणी, संकटांचा सामना करावा लागतो. तसेच घरामध्ये अशांततेचे वातावरण निर्माण होते, सतत वादविवाद, तसेच पैसा देखील टिकत नाही. त्यामुळे चुकूनही चिंचेचे झाड आपण घरासमोर लावायचे नाही. तसेच दुसरे झाड आहे ते म्हणजे नागफणी.
तर नागफणी हे झाड जर तुम्ही आपल्या घरासमोर लावले, म्हणजेच अनेक जण फॅशन म्हणून आपल्या घरासमोर हे नागफणीचे झाड लावतात, परंतु हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूपच घातक आहे, कारण यामुळे आपल्याला अनेक प्रकारच्या दुर्घटना देखील होऊ शकतात. तसेच आपल्या घरातील लोकांना अनेक प्रकारचे आजार देखील उद्भवू शकतात आणि यामुळे आपल्याला हे झाड अजिबात आपल्या घरासमोर किंवा परिसरामध्ये लावायचे नाही. तसेच तुम्ही आपल्या घरासमोर किंवा आपल्या आजूबाजूला बोराचे झाड देखील अजिबात लावायचे नाही, कारण बोराचे झाड हे देखील आपल्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करते. तसेच शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की संध्याकाळी बोराच्या झाडावरती अनेक भूत प्रेत आत्मांचा वास असतो. तसेच चिंचेच्या झाडावर देखील संध्याकाळी भूत प्रेत यांचा वास असतो. यामुळे चुकूनही तुम्ही बोराचे झाड देखील आपल्या घरासमोर लावायचे नाही. अशा प्रकारे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि आरोग्य पाहिजे असेल तर या गोष्टी नक्की करा. जीव गेला तरी चालेल, पण अजिबात आपल्या घरासमोर ही झाडे चुकूनही लावू नका. त्यामुळे संपूर्ण घराचे नुकसान आणि बर्बाद होईल. अशा प्रकारे तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.